नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
काल दिनांक नऊ बारा दोन हजार तेवीस चोवीस रोजी अ, कैलासनगर, जिन्सी पोलिसांच्या हद्दीतील कैलास नगर भागात काही इसम अ, जुन्या कारणाच्या भांडणावरून हातात अ, कोयता घेऊन त्याचा व्हिडिओ व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत होते. त्यावरून सदरचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने आम्ही जिन्सी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस अब्लिक दोन हजार चोवीस, कलम बी एन एस तीनशे तेहतीस, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न कंसात दोन, तीनशे एकावन्न कंसात तीन, तीन कंसात पाच, चार पंचवीस, एकशे पस्तीस या कलमांतर्गत नमूद आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जर अशी दहशत निर्माण कर- करत राहिल्यास पुढे त्यांच्यावर आपण मोक्याची कारवाई, एम पी डी आणि तडीपार, हद्दपार अशा आपण त्याच्यावर पुढे कारवाई करणार आहोत. तरी इतर यांनी या याच्याहून धडा घ्यावा की अशा प्रकारचे कोणी कृत्य करू नये. केल्यास जिन्सी पोलीस स्टेशनला ज्याप्रमाणे आम्ही दाखल केला गुन्हा आहे, असेच शहरातही पण गुन्हे दाखल होऊ शकतात आणि आम्ही जिन्सी पोलीस स्टेशन याच्यापेक्षाही आम्ही सिरियस गुन्हे दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जशी कृती घडेल त्याप्रमाणे आम्ही सिरियस गुन्हा दाखल करू. तरी जनतेला आव्हान आहे की आपल्या मुलाला कुठल्याही प्रकारचे चाकू, अग्निशस्त्र किंवा शस्त्र देऊन कुठलेही व्हिडिओ व्हायरल करू नये, अशी मी जनतेला विनंती करतो.